दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील कोळवाडी ते नैताळा रस्ता जो 8 ते 9 वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित होता, अखेर या तालुक्याचे लोकप्रिय आमदार दिलीप काकाजी बनकर यांच्या तातडीच्या हस्तक्षेपाने हा रस्ता पुन्हा सुरू झाला आहे. श्रीरामनगर, शिवडी, सोनेवाडी खुर्द, उगाव, नैताळे, रामपूर या गावांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला हा रस्ता आचोळा नाल्यावर बंद पडलेल्या मोरीमुळे मोठी अडचण बनला होता. काल श्रीरामनगर भेटीदरम्यान ग्रामस्थांनी आमदार काकाजींना या समस्येविषयी अवगत केले. समस्येची गंभीरता ओळखून काकाजींनी तातडीने अधिकारी वर्गाशी संपर्क साधून निर्देश दिले. हा रस्ता मला उद्या सुरू झाला पाहिजे. या आदेशानंतर कामाला लागलेले अधिकारी आणि ग्रामस्थांनी जबाबदारीने दिवसभर मेहनत घेतली आणि संध्याकाळपर्यंत हा रस्ता पुन्हा सुरू करण्यात ते यशस्वी झाले. या रस्त्याच्या कामासाठी सरपंच रावसाहेब गोळे, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र शिंदे, बाबुराव सानप, जगन्नाथ सांगळे, साहेबराव काळे, संदीप गुंजाळ, गणेश काळे, माधव गायकवाड, ज्ञानेश्वर खताळे, किरण शिंदे आणि रामदास खताळे यांनी अपार मेहनत घेतली. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा बंद पडलेला रस्ता पुन्हा खुला झाला. आमदार दिलीप काकाजी बनकर यांच्या या तातडीच्या निर्णयामुळे अनेक गावांना मोठा दिलासा मिळाला आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.